तुमच्या दोघांना नाही, गावच्या पाटलाने मला नमस्कार केला. महाराजांच्या तिघाचे लागले भांडणं, हे गेले त्यांच्याजवळ आणि त्यांना विचारलं म्हणे का हो, आम्ही ज्यावेळेस मंदिराच्या पारावर बसलो त्यावेळेस तुम्ही आमच्या तिघापैकी कुणाला नमस्कार केला? अं, पोलीस पाटील म्हणे आपण त्यांना कुणालाच नमस्कार केला नाही. त्याने सांगितलं म्हणे अरे मी भगवंताला नमस्कार केला. ते म्हणे नाही, तुम्ही आम्हालाच नमस्कार केला. त्याला वाटलं नक्कीच हे मूर्ख आहेत. ते म्हणे तुमच्या जो महामूर्ख आहे त्याला मी नमस्कार केला. आता महाराज यांच्यात लागले म्हणे, ते म्हणे मी महामूर्ख, ते म्हणे नाही नाही मी महामूर्ख. मग अशा जरी मूर्खाने ज्ञानेश्वरी वाचली तरी त्याला सुद्धा ज्ञान प्राप्त होईल. विठ्ठल विठ्ठल. बघ काय झालं, एक लग्न झालेले जोडप होतं, दोघच पती पत्नी होते. आणि जो पती होता तो इतका देवाची भक्ती करायचा, इतका देवाची, रोज सकाळी अख्खं गाव उठण्याच्या आधी उठायचा, आंघोळ करायचा, टिकला लावायचा, गंध लावायचा आणि भगवंताच्या दर्शनाला जायचा. रोजचा त्याचा नियम होता, गावकरी मंडळी उठण्याच्या आधी उठायचं, स्नान करायचं आणि भगवंताच्या दर्शनाला जायचं. महाराज रोज जात होता. एक दिवस दर्शनाला गेला आणि भगवंत प्रसन्न झाले. भगवंताने सांगितले म्हणे का रे तू रोज सकाळी चार वाजता एवढ्या थंडीमध्ये आंघोळ करून तू माझ्या दर्शनाला येतोस, म्हणे मी तुझ्यावर प्रसन्न आहे, माग तुला काय पाहिजे, मी तुला कोणतीही तीन वरदान देतो, तू माग तुला काय पाहिजे. तेवढे मध्ये महाराजांनी सांगितलं म्हणे मागायला काय नाही, पण तिला विचारून यावं लागेल. तिला महाराज तेवढ्यात देव म्हणे तिला विचारून येईपर्यंत माझ्यापाशी टाइम नाही, मी तुला तीन वरदान देतो, त्यात तू काहीही मागून घे. असं म्हणल्यानंतर महाराज हा घरी गेला. घरी गेल्यानंतर बायकोला सांगितलं म्हणे का गं मला आज देव प्रसन्न झाले आणि देवानं तीन वरदान दिले, त्यात मी काय मागू. तेवढ्यात ही म्हणली येईल पण माझं नाक कसं आहे नकटं, तुम्ही देवाकडे जा आणि मला माझं नाक लांब करा. हा देवाकडे गेला आणि देवाला सांगितलं देवा माझ्या बायकोचं नाक लांब करा. देवाने एवढं नाक लांब केलं जे हिंगोलीचा हायवे रोड आहे त्या ते हायवे ते डायरेक्ट वाशिम, आणि जे त्या हायवे रोडच्या गाड्या होत्या तिच्या नाकाच्या छिद्रातून जात होत्या. एवढं देवाने नाक लांब. आता ह्यांनी सांगायचं का नाही किती करायचं, हितभर दोन इंच हातभर एवढं लांब किती करायचं सांगायचं का नाही. ह्यांना काय सांगितलं नाक लांब करा. मग देवाने नाक लांब केलं. महाराज हा घरी गेला तर दरवाजातून बाहेर नाक, ह्याने खिडकीतून आवाज आला म्हणे का अगं काय झालं? ती म्हणे अहो तुम्हाला अक्कल आहे का, जा तुमच्या देवाला म्हणा की मला नाकच नको. हा देवाकडे गेला आणि देवाला सांगितलं देवा माझ्या बायकोला नाकच नको. आणि घरी येऊन पाहतो तर काय बायकोला नाकच नाही, तिथं फक्त नाकाचे दोन छिद्र राहिले आणि तिथं बोर्ड लावा लागला, ही नाकाची नियोजित जागा आहे. महाराज हा घरी आला पाहतो तेवढ्यामध्ये महाराज बायको रागवली. बायको म्हणे हे काय केलं, माझं सगळं नाक गेलं, जा तुमच्या देवाला म्हणावं की जसं पहिलं नाक होतं तसंच राहू दे. हा देवाकडे गेला आणि देवाला सांगितलं देवा माझ्या बायकोचं जसं पहिलं नाक होतं तसंच करून दे. आता मला सांगा देवाने याला तीन वरदान दिले, त्यात त्यानं काही धन दौलत काही मागा पाहिजे होतं का नाही? हा ना काय मागितलं, माझ्या बायकोचं नाक लांब करा. बायकोचं ऐकलं आणि बायकोचं नाक लांब, आणि ते तिन्ही वरदान फेल घातले. मग अशा मूर्खाने जरी ज्ञानेश्वरी वाचली तरी त्याला सुद्धा ज्ञान प्राप्त होते. मग तुम्ही ज्ञानेश्वरी वाचली, नित्य नियमाने वाचली, नित्य नियमनामी तो प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी, नवे नवे नित्य नियमाने वाचली तर काय होईल? तेच जनाबाई महाराज अभंगाच्या शेवटच्या चरण सांगतो.